नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय शुभ आणि पुण्यदायी दिवसाविषयी, आषाढी एकादशी, ज्याला Devshayani Ekadashi असंही म्हणतात. हा दिवस फक्त व्रत आणि उपवासाचा नसून जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी आणणाऱ्या एका विशेष उपायाचा दिवस आहे. या दिवशी जर काही खास करता आलं नाही तरी एक उपाय नक्कीच करावा. असा उपाय जो करून तुमच्या घरातील घरातील दारिद्र्य, अडथळे दूर करून समृद्धीचा मार्ग खुला करतो. हिंदू धर्मात आषाढ शुद्ध एकादशीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. याच दिवशी भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि या अवस्थेत चार महिने राहतात. याला चातुर्मास असं म्हणतात. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही अगदी एकच गोष्ट श्रद्धेने केली तर त्याचे शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवतील. हा उपाय सोपा आहे, खर्चिक नाही आणि कोणतंही विशेष साहित्य लागत नाही. फक्त तुमची श्रद्धा आणि मनाची एकाग्रता हवी. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वच्छ पिवळ्या वस्त्रात बसावे. शक्य असल्यास शांत, स्वच्छ आणि एकांत जागा निवडावी. तुमच्या पूजेच्या जागी भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवा. समोर दिवा लावा, तुळशीपत्र, पिवळ्या फुलांचा हार आणि पिवळ्या रंगातली मिठाई अर्पण करा. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. कोणता मंत्र? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि मग Vishnu Sahasranam पठण करा. जर वेळ कमी असेल तर किमान अकरा किंवा एकवीस नावे तरी मनापासून उच्चारावीत. या उपायाचा लाभ खूप मोठा आहे. घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक बनतं. आर्थिक अडचणी दूर होतात. नोकरीत प्रगती, व्यवसायात वाढ आणि आरोग्यात सुधारणा जाणवते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनातील भीती, अशांती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पुराणांमध्येही असं सांगितलं गेलं आहे की राजा मदात्याने ही एकादशी श्रद्धेने पाळली आणि त्याच्या राज्यातील तीन वर्षाचा दुष्काळ संपला. आजही असंख्य भक्त Vishnu Sahasranam पठणामुळे त्यांच्या जीवनातील प्रश्नांवर उपाय मिळाल्याचं सांगतात. मग ते विवाहाचे असोत, नोकरीचे की आरोग्याचे. या दिवशी केलेला हा उपाय इतका प्रभावी असतो की तो केवळ त्या दिवशीच नव्हे तर पुढील संपूर्ण वर्षासाठी सकारात्मकतेचे बीज पेरतो. फक्त एक दिवस, थोडा वेळ, पण भक्तिपूर्वक मनापासून. तर यावर्षीची आषाढी एकादशी वाया जाऊ देऊ नका. या दिवशी घरच्या घरी भक्तिभावाने हा उपाय करून पहा आणि अनुभव घ्या श्रीहरींच्या कृपेचा. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या भक्त मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. जय श्री विठ्ठल.